ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री नितीनदादा ढोबळे व सौ सुरेखाताई ढोबळे यांच्या जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथील नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.